स्वाभिमानी जय भीम. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. अशा या ज्ञानाच्या महासागराला विनम्र कोटी कोटी अभिवादन करते. आणि आज मी पुन्हा या ठिकाणी माझ्या दैनंदिन जीवनामध्ये मी माझे दोन शब्द या ठिकाणी माझ्या महापुरुषाबद्दल मी व्यक्त करते. तर माझ्या जर यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन जे कुणी असाल ते प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि चुकलं तरी माफ करा. आजचा विषय असाच आहे की आज मला एक सांगावं अशी गोष्ट वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आज त्यांचं दिल्लीमधून पुण्यामध मुंबईमध्ये पार्थिव जेव्हा आणलं त्यावेळेस जितकं आपण सांगावं तेवढं कमी आहे. आज चैत्यभूमीला जायला गाडी फ्री, सगळी काही सुविधा, दवाखाना, अन्न पाणी, सगळी काही सोय आहे. तर ही ह्या महामानवाची किमया आहे. आज मला विशेष आपली लाखो जनता आपल्या ह्या अथांग सागरामध्ये आजच्या दिनी विलीन झालेल्या अर्थतज्ञ, राजकारणी, शास्त्रज्ञानी, पहिले भारताचे कायदा मंत्री हे माझे महामानव विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला कोटी कोटी विनम्र अभिवादन करते. आणि आज आपल्या एवढा दुःखाचा दिवस आहे आपला, तर आजच्या दिवशी मी एक सांगणार आहे माता माऊल्यांनो की आपल्या घरी दुःखाचा दिवस असल्यामुळं बऱ्याचदा असं होतं की लोक वशाटसुद्धा आणून खाते ती.
तर आजचा हा आपला दुःखाचा दिवस आहे. त्याच्यामुळं लोकांनी शक्य तेवढं आजचा दिवस आपला जरासं वेगळ्या पद्धतीने साजरा करावं. बाबासाहेब आंबेडकराचे उपकार हे आपल्यावरले कधी फिटणार नाही माता माऊल्यांनो. आणि म्हणून मला वाटतंय की खरंच हा महामानव पुन्हा जन्म घेईल का? बाबासाहेब ते म्हणले, बरमात राहू नका, मी पुन्हा जन्म घेईल, मी येईल. हा तुमचा भरम आहे, भरमात राहू नका म्हणले बाबासाहेब. विशेष वाटतंय आयुष्यामध्ये त्यांनी काय केलं नाही, पण आजही फक्त बौद्ध समाज त्यांच्या प्रत्येक दिलेल्या संविधानाच्या अधिकाराचं अधिकारातून त्यांनी दिलेला बौद्ध धम्म याचं पालन करतोय. बाकीचे काय करतात? कधी कधी तर काही लोक काय बोलतात, काय एकट्याने संविधान लिहिलं का? कोणी काही बोलतं, लोकशाही कोणाच्या तोंडाला हात लावा लावू शकत. परंतु आपल्या बाबांनी काय केलं हे आपल्याला माहिती आहे. म्हणून सांगते मी, जी जनता आज जाईल खरोखरच आणि तन मन धनाने आपल्या बाबाची आठवण केली तर आपल्याला काहीच कमी पडत नाही. खूप आपल्याला भरभरून मिळते. एवढंच मला आज सांगायचं आहे. म्हणून या महामानवाला कोटी कोटी विनम्र अभिवादन करते आणि सर्व माझा समाज भीमसैनिक आज लाखोच्या संख्येने मुंबईमध्ये जात असताना प्रत्येकाने खरोखर एक मनामध्ये एक नवीन चैतन्य, नवीन ध्येय धरलं पाहिजे ध्यानामध्ये, असं मला वाटते. मी छोटासा व्हिडिओ तुम्ही आज बनवला आहे, जास्त काय आज सांगणार नाही.